आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण राज्यातल्या सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांकरिता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 हे अभियान राबविण्याच्या अनुषंगाने जो शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वाचा शासन निर्णय आलेला आहे तो शासन निर्णय जाणून घेणार आहोत. हा शासन निर्णय महानगरपालिकेच्या शाळा, नगरपालिकेच्या शाळा यासोबत नगर परिषद, जिल्हा परिषद आणि खाजगी शाळा अशा सर्वच शाळांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. 26 जुलै 2024चा हा शासन निर्णय एकूण 17 पानाचा असून तो आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. या अभियानाची व्याप्ती आहे राज्यातील सर्व व्यवस्थापनांच्या व सर्व माध्यमांच्या शाळांनी सदर अभियानात सहभागी होणे अपेक्षित आहे आणि त्या अनुषंगाने दोन महत्त्वाची वर्गवारी या ठिकाणी आपल्याला केलेली दिसते. ही वर्गवारी कशी आहे ती आपण व्यवस्थित जाणून घेऊया. सुरुवातीला आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातल्या शाळा, त्यांच्या संदर्भात कोणत्या प्रकारची वर्गवारी आहे ती आपण या ठिकाणी लक्षात घ्यावी. दुसरा आहे वर्ग अ आणि वर्ग ब च्या महानगरपालिका कार्यक्षेत्रातल्या शाळा आणि तिसरा जो भाग दिसतो आहे तो उर्वरित महाराष्ट्र कार्यक्षेत्रातल्या शाळा. अशा सर्व शाळांच्या संदर्भात कशा प्रकारचा भाग जो आहे तो आपल्याला या ठिकाणी या आकृतीच्या सहाय्याने स्पष्टपणे दिसतो आहे. आता आपण जाणून घेऊया ती अभियानाचे उद्दिष्ट काय आहे ते आपल्याला स्क्रीनवर दिसते आहे. महत्त्वाचा आहे तो अभियानाचा कालावधी दिनांक 29 जुलै ते दिनांक 4 ऑगस्ट 2024 या कालावधीत अभियानाच्या पूर्वतयारीसाठी असेल. या कालावधीत अभियानाची माहिती राज्यातील सर्व शाळांमध्ये पोहोचेल याची दक्षता माननीय आयुक्त शिक्षण यांच्या मार्गदर्शनानुसार विभागाच्या अधिकाधिक क्षेत्रीय कार्यालयांनी घ्यावी. सर्व शाळांनी या अभियानात सहभागी होण्यासाठी नोंदणी करावी याबाबत सर्वतोपरी प्रयत्न या कालावधीत करण्यात यावे. दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी औपचारिक कार्यक्रमाद्वारे अभियानाची सुरुवात होईल व हे अभियान एक महिना कालावधीसाठी असेल. दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी अभियानाचा कालावधी पूर्ण होईल. दिनांक 5 सप्टेंबर 2024 ते 15 सप्टेंबर 2024 या कालावधीत मूल्यांकनाची प्रक्रिया पार पाडण्यात यावी. त्यानंतरच्या सुयोग्य दिनांकास या अभियानाचा राज्यस्तरीय पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होईल.
अभियानाचं स्वरूप कसं असेल ते लक्षात घ्या. पायाभूत सुविधांसाठी 33 गुण, शासन ध्येय धोरणे अंमलबजावणीसाठी 74 गुण आणि शैक्षणिक संपादनूकच्या संदर्भात 43 गुण अशा प्रकारचं गुणांकन हे या ठिकाणी आपल्याला प्रामुख्यानं दिसत आहे. या तीन महत्त्वाच्या गुणांकनाचे उपमुद्दे काय आहे ते आपण स्क्रीनवर या ठिकाणी पाहू शकतात. महत्त्वाचे असे निकष आपल्याला या ठिकाणी प्रामुख्यानं दिसत आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा जो भाग आहे तो याच संदर्भातला आहे, तो मूल्यांकनाच्या संदर्भातली एकूण व्यवस्था ही कशी राहणार आहे, त्यासाठी कोणत्या प्रकारची समिती आहे तेही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया की या मूल्यांकनाच्या नंतर कोणत्या प्रकारचे बक्षिसं ही त्या त्या शाळांना मिळणार आहे. तालुका स्तरासाठी, जिल्हा स्तरासाठी आणि विभाग स्तरासाठी आणि त्यानंतर राज्य स्तरासाठी बक्षिसाची रक्कम काय असेल ते आपण लक्षात घ्यायचं आहे. तालुका स्तरासाठी जे आहे ते पहिलं बक्षीस 3 लाख, दुसरं बक्षीस 2 लाख आणि तिसरं बक्षीस जे आहे ते असं 1 लाख. प्रत्येक वेगवेगळ्या क्षेत्रासाठी बक्षिसाची रक्कम लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर जिल्हा स्तरावरचं बक्षिसाची रक्कम आहे पहिलं 11 लाख, दुसरं 5 लाख आणि तिसरं 3 लाख. विभाग स्तरासाठी 21 लाखाचं पहिलं बक्षीस तर राज्य स्तरासाठी पहिलं बक्षीस हे 51 लाखाचं आहे. अत्यंत महत्त्वाची अशी बक्षिसाची रक्कम आहे आणि शासनाचा हा तेवढाच महत्त्वाचा उपक्रम आहे. आपण हा संपूर्ण शासन निर्णय थोडक्यात जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.